चला तर मैत्रिणी, आले नगरमध्ये. आप्पांच्या गोळ्या घ्यायच्या पा तिथून. कालच बाजरी केली ना, आज आता मला हे काम लागलंय. बराच वेळ लागेल इथं पण. परत नगरमध्ये पण जायचंय, नगरमध्ये काम आहे थोडंसं. आता विळद घाटमध्ये आले मी. आप्पांच्या गोळ्या संपल्या होत्या कालपासूनच, पण आता यायलाच वेळ नव्हता आणि घरी गोळ्या घ्यायच्या, बिलिंग करायचं. सगळ्यांची लाईन लागली. चालले ते गोळ्यांची द- करतेत, नंतर तिकडे बिल द्यायचं. खूप मोठं हॉस्पिटल आहे बा, विखे फाउंडेशन, विखे पाटील. हम्म झालंय का? इकडनं गोळ्या घ्यायच्या का आता? दोन टाइम घ्यायच्या ना? बर बर, चालतंय. हा, चालतंय, घेतल्या गोळ्या आता. इथं तळ आहे केवढं मोठं, म्हणजे श- पहिले खाण म्हणायचे त्याला. खूप मोठं पाणी पा इथं. हॉस्पिटलच्या आवारामध्येच आहे, पण त्यांनी ठेवलंय खाणच म्हणजे पहिले का भरपूर होत्या खाणी. हिरवगार पाणी झालं त्याच्यातलं सगळं असं प- शेवाळलं पडलंय पाणी. आणि मोठंच मोठं हॉस्पिटल आहे पहा इकडं. अं, गाड्याच गाडीवरच जावं लागतं. दोन किलोमीटरचा टप्पा आहे गेट पासून, इकडच्या गेट पासून तर हॉस्पिटल पर्यंत जवळजवळ दीड ते दोन किलोमीटरचा पट्टा आहे. पण त्यांची गाडी असती पहा, मोफत सेवा. त्यांच्या गाडीतून सगळे जातात पहा. बाकीच्या ज- स्वतःच्या गाड्या असतात त्यांच्या. आहे सोय भरपूर आहे इथं. पाणी तर खूप छान आहे. विहीर दिसते बरं का ते तिथं, विहीर दिसते, ते गोल दिसतंय ना ते तुम्हाला, तिथं विहीर दिसते पहा. ते विहीर भरून एवढा तलाव भरला. पुढं पण तलाव आहे पहा केवढा मोठा. आणि खूप छान सुविधा आहे तिथं, त्याच्यामुळे बरेच जण इथंच आहेत आणि गर्दी पण खूप असते. महात्मा फुले योजनेमध्ये होतं पहा सगळं. आपल्या आप्पांसाठी आम्ही इथंच येत होतो बरेच दिवस. आता गोळ्या वगैरे घेऊन जातोय घरी. चला तर नगरमध्ये जायचंय आता. ते तर मैत्रीण कढीवडा खायला, नगरमधील कढीवडा.
दिल्ली गेटच्या समोरच आहे पहा कढीवडा. छान असतो इथला कढीवडा. मी आल्यावर येत असते इथं कढीवडा खाण्यासाठी. या तर खाऊ आपण गरम गरम कढीवडा. भेटतो.
कढी आणि कढी वडी.
त्यांचं चाललंय कढी वडे बनवायचं काम. इथं खूप गर्दी असते पा, म्हणजे हॉस्पिटल आहे जवळच सुंदर गोरे म्हणून, त्याच्यामुळे गर्दी असती. नाश्ता सेंटर आहे, कढीवडाच भेटतो फक्त त्यांच्याकडं आणि वडापाव पण भेटतो पा.
कधी यायची अमोलकडे?
घरी न्यावं लागेल.
हम्म? ठीक आहे.
गाडी.
चला तर चाललंय त्यांचं काम, आपलं झालंय खाऊन. चला तर मैत्रीण आले मी आत्ताच नगरवरून, पाच चार वाजले तर. आणि येता येता किराणा पण भरून आणला, जेवढं संपलं तेवढं घेऊन आले, बाकी तर आहे सगळं. बेसन पीठ आणलंय, सोयाबीन आणि तेलाचे बॉटल, शेंगदाणे, बिस्किट सगळं घेऊन आले. जे संपलं होतं तेवढ्याची यादी केली आणि तेल डबा पण आणलाय पा, लागलंच आपल्याला त्या दिवाळीच्या वेळेस आता, म्हणलं तोपर्यंत घेऊन यावं. आहे शिल्लक पण आणलाय तरी पण. पॉन्ड्स व्हाईट ब्युटी, कांदा लसूण शॅम्पूच्या पुड्या, जाडा मीठ पण वापरते बाई, एक पुडी आणली जाडा मिठाची पण, ते पण वापरते. त्याच्यावर ह्या वेळेस आहे ना या मिठाच्या पुड्यांवर आहे ना ही घासणी भेटली पा फ्री, मिठाच्या पुड्यांवर भांडे घासण्यासाठी. छान आहे, पंधराला एक ती, तर त्याच्यावर एक पुडी आली फ्री, पुडीवर एका पंधराची एक आहे. चला तर आता आहे ना भैया आणि दीदी पण येते शाळेतून. सकाळी मी निघायच्या वेळेस पाऊस होऊन गेला पा, ओलं आहे अजून भरपूर दिवस झाले तसं पा झाडांना पाणी नव्हतं. आता हे नारळ ज्या फंटा राहिल्यात ना ते मला ते हे करायचे, झाडू बनवायचं पा त्याचा. आता नंतर उद्या बाजरी वाळत घातली का त्यावेळेस मी बनवत बसन इथंच समोर, इथं बाजरी वाळू घालायची पा उद्या. आता आज तर काय सकाळपासूनच पाऊस होता त्याच्यामुळं काय घालणं नाही झालं बाजरी वाळत. उद्या बाजरी वाळू. मग आता उद्या तर घरीच आहे, कारण आज आहे ना आप्पांच्या गोळ्या संपल्या, त्या गोळ्या पण घेऊन आलेले आहे पा. हे पा गोळ्या पण आणल्या आता, देऊ त्यांना संध्याकाळी आपणला गोळ्या. आता दोन दिवस तसे गोळ्या संपल्या त्या, पण आता जायलाच वेळ होता आपल्या बाजरीमुळं, त्याच्यामुळं मी आज पहिलं घेऊन आले गोळ्याच. ते ना आता संध्याकाळी कुपन ते सगळं घेऊन गेले ते, म्हणलं लागलं दवाखान्यात तर तिथं लागतं पा कुपन. आप्पाने आधार कार्ड पण दिलं होतं, म्हणे लागलं तर बघ, पण त्याची काही गरज नाही पडली, चिठ्ठीवरच गोळ्या देऊन टाकल्या त्यांनी लगेच, चिठ्ठी नेली होती. चला तर मग आवरते आताच घर जा झाडून घेते तोपर्यंत येते दीदीन भैया.
चला तर मैत्रिणी, सकाळपासून गेले होते अकरा वाजता, थकल्यासारखं झालंय मला आता खूप. पण काम तर आवरावंच लागेल आपल्याला. थकून गेल्यासारखं झालंय. चार पाच दिवस बाजरी बाजरी, आज लगेच नगरला दिवसभर गेला. आता उद्या नाही जाणार कुठं बाई, थकल्यासारखं होतं बाहेर जायचं म्हटलं का. सगळं आवरून जायचं घरातून म्हणल्यावर नाही जमत मला. उद्या आता बाजरी वाळवायचं, दोन दिवस वाळून घेऊ बाजरी. चला तर मैत्रीण, बाय.